कर्म हेच जीवन मानणाऱ्या जैन इरिगेशन कंपनीचे संस्थापक भवरलाल जैन यांचा श्रद्धावंदन दिन येथे मनवण्यात आला. श्रद्धावंदन दिनानिमित्त अनुभूती स्कूलच्या वतीने भक्ती संगीत संध्यातून मोठ्या भाऊंच्या गुणसंपदेचे प्रेरणादायी स्मरण करण्यात आले. भाऊंच्या उद्यानातील MP थिएटरमध्ये अनुभूतीच्या विद्यार्थ्यांनी संगीत गायनातून भाऊंचे जगण्याचे सार्थकत्व अधोरेखित केले. यावेळी जैन इरिगेशनचे सहव्यवस्थापकीय संचालक अतुल जैन, सौ ज्योती जैन, स्कूलच्या संचालिका निशा जैन, डॉक्टर भावना जैन, सुनीता भंडारी, अनिल कांकरिया, स्वरूप लुंकड, पारस राका, नारायण बाविस्कर उपस्थित होते. या भक्ती संगीत संध्येला जळगावकरांनी भरभरून दाद दिली. तबला गुरु अमृतेश शांडिलय, गायन गुरु आकाश बिस्वाल, कथ्थक गुरु सोनम शांडिलय यांनी अनुभूतीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Express1 न्यूजसाठी जळगाव सुनीलकुमार ठाकूर यांची रिपोर्ट.
वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा च्युत शंकर प्रभृति देवैः सदा वन्दिता सा मां पातु.